Hello, good morning, good morning, good morning मित्रांनो, मी सोमनाथ पवार माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतो. तर आता आपल्याला भाडं लागलेलं आहे मित्रांनो. तर आपण आता तुम्हाला मी बा आपली गाडी लोड झालेली आहे आणि बघा हा आपला गाडीत लोड झालेला आहे, गाडीत माल भरलेला आहे आपण हा. आणि हा बघा हा माल आहे. तर आपल्याला हा राजराजेश्वरीच्या पुढं पवारवाडी तिथं माल हा सोडायचा आहे. तर आपण आता निघतोय मी तर आता आपण निघतोय आणि आपल्याबरोबर बघा नवीन कोण आहे गाडीमध्ये. ही बघा, ही आमची पिऊ. तर तिला पण मी आता जोडीला नेतोय जेल रोड पवारवाडीला. तर बघा, हॅलो कर.
Hello hello guys.
हां ओके, तर चला निघूया आपण, चला निघूया. वातावरण एकदम छान आहे मस्तपैकी आज. हे बघा,
व्हिडिओ बंद झाली.
हां बघा आता आपल्याबरोबर पिऊ आहे. खरं तर संकेतला घेऊन जायचं होतं, पण तो क्रिकेट खेळायला गेल्यामुळं आज पिऊला चान्स भेटला गाडीबरोबर यायचा. हे बघा इकडं रस्त्यांचे कामं चालू आहे. हे आता हे टाकळी गाव येते आता, हे टाकळी गाव. आणि टाकळी गावावरून आपल्याला उपनगर नाही, उपनगरवरून जाणार आपण. टाकळी गावावरून जेल रोड आणि जेल रोडवरून पवारवाडी तिथं आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे. हे बघा इथं रोडचे काम चालू आहे बहुतेक. रोडचं काम चालू असल्यामुळे इकडून जाऊ आता आपण. टाकळी रोडला लागलोय आता, जेल रोडला लागलोय आता आपण. टाकळी गावात गावच आहे पण या टाकळी रोड आहे. हे आता येईल ही टाकळी गाव चौफुली. हे बघा आता इथून आपण राईट मारला की सरळ जेल रोड. हे बघा हे टाकळी गाव. त्याच्यासाठी आता मी ब्लूटूथ घेतला एक ब्लूटूथ.
हा
आता तो उद्या परवा येऊन जाईल, ऑनलाईन मागवला
हा. तो कशाला?
नाही, याच्याबरोबर आलेला आहे आता.
हा
एक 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 मागवलं गोरीला
हा.
गुरीला ट्रायपॉड आहे मागवलं एक,
ते ऑर्डर केलं होतं का?
हां ऑर्डर केलं होतं. त्याच्याबरोबर पण आहे आता ते रिमोट, म्हणजे आपण आता चालू आहे ना हे, तर आता फ्रंट पण आणि बटन दाबलं ना मागचं पण दिसतं त्याच्यामध्ये.
हा. हा.
तशी ऑर्डर दिलेली आहे ब्लूटूथ रिमोटची.
हा.
तर ते आता अमेझॉनवरून मागवले, आता एवढ्या दोन एक दिवसात येऊन जाईल ते आपल्याला, म्हणजे आपलं काम सोपं होऊन जाईल व्हिडिओ काढायचा.
हा. पाऊस चालू झाला.
संकेत कधी गेला क्रिकेट खेळायला म्हणून बरोबर?
तीन वाजता, तीन वाजता.
तीन वाजता गेलेला आहे का?
हा.
सकाळी मी ते शोरूमच्या दुकानात गेलो आपल्या काटे गल्लीमध्येच, तिथं मोबाईल घेतला, तिथून मला बारा वाजले.
हा.
आणि मग तिथं घेतला तसा ठेवला, आता घरी गेल्यावर उघडू आपण त्याला.
हा.
आम्ही आज नवीन मोबाईल खरेदी केला व्हिडिओ शूटिंगसाठी, चांगल्या कॅमेराचा आणि चांगल्या स्टोरेजचा. तर तो घेतलेला आहे. आता घरी गेल्यानंतर आम्ही सर्व मिळून मुलांबरोबर अनबॉ अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग करू त्याला आता.
त्याचे पण व्हिडिओ काढा पर्सनली.
हां काढून त्याचा.
घरी गेल्यावर. घरी गेल्यावर त्याचे पण व्हिडिओ काढू आणि असं दाखवू नवीन मोबाईल घेतला.
हां तेच ना, मग घरी गेलो का सर्वांसमोर आपण त्याचं उद्घाटन करू आणि त्याचा व्हिडिओ पण काढू आपण सर्वांसमोर.
हा.
मो मोनूला बोलू, सोनू दादाला बोलू, संकेत राहील.
हा.
विकत घेतलं होतं साडेतीनशे रुपयाला, तर ते खराब झालं ते. हां मोबाईल सहित यायला टांगायचं होतं ते आरशाला, तर ते आ तीच आरशावरून ते मोबाईल सहित खाली पडलं होतं ते.
झालं खरं. हा.
अरे म्हणलं असं तर नुकसान होईल.
हा का?
मग मग हे नंतर बनवून घेतलं मी,
हा, हे चांगलं केलं.
दोन अडीचशे रुपये खर्च आला, पण एकदम ओके झालं ते शूटिंग. आपली जेवढी मी व्हिडिओ शूटिंग काढली ना ते ह्या मोबाईल स्टँडनीच काढली, ज्याला आता आपण मोबाईल टांगलेला आहे, मोबाईल लावलेला आहे.
हा.
आज सर्व सकाळी मोबाईल घ्यायचा होता दुकानामध्ये, बुकिंग केलेला होता तो, तर त्यामुळं दहा वाजता दुकान उघडल्यामुळं दुकानावरती दहा वाजता गेलो मी. नंतर ते प्रोसिजर होता करता ई एम I नाही म्हणजे फायनान्स नाही घेतला, हप्त्यावरती घेतलेला आहे. त्यामुळं जवळ जवळपास दोन तास लागले मला ते करायला. आणि नाक्यावर पोचता करता साडेबारा वाजले मला नाके, त्यामुळं आज खूप उशीर झाला. आणि त्यामुळं हे माझं आजचं पहिलंच भाडं आहे.
बघूया, हे राजराजेश्वरी मंगल कार्यालय. तर मित्रांनो आपण आता इथं आपण जिथं डिलिव्हरी द्यायची तिथं आलेलो आहे. बघूया, थोडी गाडी मागे घ्यायची आहे, त्यांची गाडी काढता येते आणि मग गाडी रिव्हर्समध्ये लावून देऊ. तर आता आपण गाडी लावतोय रिव्हर्समध्ये. लावू देऊ का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आणि आपण त्यांना थोडीशी मदत करू आता बॉक्स काढून देण्यासाठी.
ब्लॉग तयार करतात का?
हो, छोटे छोटे ब्लॉग तयार करतो, यूट्यूबवर चालू आहे माझे.
आणि कशावर सोडतं? इंस्टाला?
<laughs> तर आता खाली होऊन जातील आणि नंतर आपण निघू. तर मित्रांनो आता गाडी आपली खाली झालेली आहे, तर चला निघूया. आता आपली गाडी खाली झाली आता, तर चला आता निघूया आपण रिटर्न. रिटर्न जेल रोड ते पवारवाडी जेल रोड ते घर, डायरेक्ट घर आता. चलो नीट.
माझं नाव पायल संदीप पवार आहे. मी शालिमारला महाराज कन्या स्कूलमध्ये शिकते.
आणि कितवीला आहे तू?
आता मी दहावीला गेली आहे.
हां, आणि माझी शाळा सुरू झालेली आहे आता.
हा, मग दोन जून पासून सुरू झाली.
हां, आणि मी नुकतंच आम्ही कॉम्प्युटर घेतलं म्हणा, तर ते पण शिकते.
हा, आता आम्ही कम्प्युटर घेतला, आता त्याच्यावर थोडंसं शिकणं चालू आहे माझं.
हां, तर पुन्हा परत तुम्हाला भेटूच. ओके. <laughs> लास्ट ती नवीन आहे जरा. <laughs> तर आता चला, पिवला पाणीपुरी खायची आहे, आपण पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी घेऊ. तर ठेलाय आता इथं, तर पाणीपुरी खायला आलोय आता. तर हे बघ इथं पाणीपुरीची गाडी.
भैया पाणीपुरी. दुसरं काय पाणीपुरी का दुसरं काय खायचं? फक्त पाणीपुरीच ना? एक ही मी देतो, एक देतो. या पिऊचं चेहरा आता बघा कसा हसता झालाय बघा. पाणीपुरी खायची ना तिला. <laughs> अरे चेहरा बघा कसा खुल्ला मस्त पैकी. <laughs> हे बघा एकदम मस्त पाणीपुरी भारी वाटते एकदम. हे बघा आता पिऊ काय काय नाही पिऊ. हम्म छान आहे, मस्त आहे, टेस्ट मस्त छान आहे एकदम. आहे ना पिऊ, छान आहे ना? मस्त वाटते बघा, आहे ना, छान आहे एकदम मस्त. आता पिऊचं झालेलं आहे खाऊन, छान होते मस्त पैकी. भैयाने एकदम छान बनवले, भैया एकदम मस्त मस्त आहे. <laughs> तर आम्ही आता पाणीपुरी खाल्लेली आहे पिऊनी आणि मी. आणि पिऊनी काय जास्त खाली नाही, एकच खाली, त्यामुळं मग एकच घेतली पाणीपुरी. आणि आता आम्ही
चालतं.
चाललो आता घरी. बरोबर पिऊ, छान होते ना पाणीपुरी?
हो, मस्त होती.
कॅमेऱ्यात पाहिजे कधी पण.
हा, मस्त होती.
ओके. तर मित्रांनो आता आपल्या डाव्या बाजूला स्वामी समर्थांचं, रामदासांचं, स्वामी रामदासांचं एकदम भव्य दिव्य मंदिर आहे, जिथं त्यांनी या टाकळी गावात बारा वर्ष तपश्चर्या केली. तर ते बघा आता हे समोर, हे जे समोर दिसतंय ना,
पर्यंत जाऊ वाटत.
हे बघा, हे जे दिसतंय ना, आता हे दिसेल बघा तुम्हाला, हे रामदास स्वामींचं समाधीस्थळ मंदिर. इथंच गोमय मारुती त्यांनी स्थापना केलेली, गाईच्या शेणापासून मारुतीची मारुतीची मूर्ती तयार केलेली स्वतः रामदासांनी, रामदास स्वामींनी.
कशाची मूर्ती?
हे मंदिर बंद कर. बघा हे नवीन जे मंदिर बनतंय ना, हे सुद्धा याचं काम प्रगतीपथावर आहे.
ताट बसायचं ताट. तर पिऊला आज फिरायला नेल्यामुळं पिऊ जरा थोडी खुशच आहे. <laughs> पहिली वेळ तिला घेतलं गाडीमध्ये, आणलं फिरायला. रविवारी सुट्टी शाळेला तिला,
हा.
त्यामुळं तिला मस्त फिरून आणलं आज मस्तपैकी. या टाकळी रोडला पूर्वी काही नव्हतं, भीती वाटायची यायला, पाय पायी यायला. बैलगाडीचा रोड होता पूर्वी, म्हणजे सत्याहत्तर अठ्याहत्तरची गोष्ट आहे. तर आता इतकं भारी, आता सर्व बिल्डिंगच बिल्डिंग होऊन राहिल्या मस्तपैकी. नाही तर एकदम निसर्गरम्य वातावरण होतं या रोडला, आजही आहे, पण आता बऱ्याच मोठमोठ्या बिल बिल बिल्डिंग होऊन राहिलेला, दहा दहा बारा बारा तेरा तेरा मजले. पण आपल्या घरी आलो आहे आता. आणि बघा पिऊ खुश आहे आज, चक्कर मारला तिला, त्यामुळं ती खुश आहे आज, चक्कर मारून आलो आज. तिने पाणीपुरी खाल्ली नाही जास्त, एकच खाल्ली. तर चला, तर आज आम्ही नवीन मोबाईल घेतला आहे सॅमसंगचा. खास व्हिडिओ कॅमेरा चांगला, व्हिडिओ चांगला येण्यासाठी चांगला लेन्सचा कॅमेरा घेतलेला आहे सॅमसंगचा. तर तो नुकताच आम्ही आता घेऊन आलो आहे. हा बघा, हा हे बघा, हे या पिशवीमध्ये आहे हे. आणि हा बघा मोनूदादा, संकेत दादा आणि ही पिऊ. तर आता आम्ही अनबॉक्सिंग करतोय आता ते मोनूच्या हाताने. <laughs> हे बघा, तर हा हे बघा, हा घेतला आहे आम्ही Galaxy A six five G,
A thirty six five G.
हां Galaxy A thirty six five G. आणि त्याच्याबरोबर आम्हाला मिळालं आहे ते ते हे बघा चार्जर. हे हे चार्जर आम्हाला त्याच्याबरोबर मोफत दिलं आहे.
सॅमसंगचं ओरिजिनल चार्जर.
आणि हे कवर पण दिलं आहे त्यांनी मोफत. आणि ही गिफ्ट छत्री बघा, ही दाखव काढून ती. ही आमरे छत्री पण आहे, ही पण गिफ्ट दिलेली आहे. तर हा हा जो मोबाईल घेतला आहे आम्ही आज, तो फक्त व्हिडिओ आणि व्हिडिओसाठीच घेतलेला आहे, व्हिडिओ ब्लॉगिंग ब्लॉगिंगसाठी, कारण कॅमेरा चांगला आहे त्याचा, त्यासाठी. तर बघा आता हे छत्री दाखव बघ.
खोलू पूर्ण
हा हे बघ, ही छत्री पण दुकानदारांनी आम्हाला भेट दिली आहे. त्याबरोबर हे सॅमसंग काही हे देत नाही चार्जर, हे चार्जर पण देते नाही ते, तर ते पण त्यांनी गिफ्टमध्ये दिलेलं आहे. तर चला, ओके <laughs> ओके. तर हा आपला नवीन मोबाईल बघा, हा सॅमसंगचा. आणि एक मिनिट मी चालू करतो. हे बघा, टायगर श्रॉफ. <laughs>
पूर्ण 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 हात.
पूर्ण हे करा. हां.
तर हा असा आहे आणि बस. तर हे बघा, आता घरचे पण बघताय, जो आपण मोबाईल आणला ना नवीन, तर तो बघताय.
कवर याच्यात सामान हा.
ही आमची सुनबाई लहानी अनिता, अनिता हायकर. हां, आणि ही मंडळी मीनाबाई, कर हा सात कर. हवा ही पिऊ आणि हा मोनू.
Hi guys.
हां, <laughs> आणि ते आता मोबाईल आणला ना आपण, नवीन मोबाईल घेतला ना, ते बघताय आता ते. तर ओके, आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो. आणि काही चुका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्ही. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.